श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करूनही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते पाच नोव्हेंबर वार बुधवार या दिवशी आलेली आहे त्रिपुरारी पौर्णिमा ज्याला कार्तिक पौर्णिमा या नावाने देखील ओळखलं जातं त्रिपुरारी पौर्णिमा ही या दिवशी भगवान शिवशंकरांना समर्पित असते त्याचबरोबर या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील उपासना केली जाते भगवान शिवशंकरांनी याच दिवशी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध याच कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला केला त्यामुळे या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखले जाऊ लागले या दिवशी भगवान शिवशंकरांच्या स्मरणार्थ भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये किंवा घरांमध्ये त्रिपुरवात जाळली जाते ही त्रिपुरवात सातशे पन्नास वाती ज्या तर त्या एकत्र केल्या जातात आणि त्यापासून बनवली जाते आणि ही वाद घरामध्ये जाळल्यामुळे घरातील सर्व दोष अडचणी दुःख दारिद्र्य दूर होतात शिवशंकरांची विशेष कृपा ही आपल्यावरती होत असते ही वाद तुम्ही भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये देखील जाळू शकता त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही प्रभावी असे उपाय देखील करायचे असतात तर बुधवारी उद्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर जीवनातील सर्व दुःख दोष दारिद्र्य अडचणी दूर होईल शत्रू तुमच्या समोर गुडघे टेकवेल तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण होईल घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे हा उपाय कसा करायचा कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेलायकॉनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका जेणेकरून भोलेनाथांची स्वामींची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल या दिवशी पाटे गंगा, स्ना, मदे, मदे गंगा स्नान अथवा घरामध्ये पाण्यामध्ये गंगाजल मिसळून स्नान करावे भगवान शंकर विष्णू आणि तुळशी देवी लक्ष्मीची भक्तिभावाने पूजा करावी संध्याकाळी मातेचे दिवे लावून दीपदान करावे ओम नम शिवाय किंवा ओम नमो नारायणाय या या मंत्राचा जप करावा या दिवशी अन्न वस्त्र धान्य किंवा गोडधोड वस्तू गरजू लोकांना दान करणे अत्यंत शुभ मानले जाते शिवलिंगावरती गंगाजल दूध आणि बेलपत्र अर्पण करून रुद्राष्टक विष्णू सर्वना महामृत्युंजय मंत्रांचा जप केल्याने सर्व पापाचा नाश होतो हा दिवस देव दीपावली म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे भोवती किंवा मंदिरात दिव्यांची आरस केली जाते या दिवशी मांस मद्य कांदा लसून सेवन करणे राग आणि अपशब्द बोलणे टाळावे स्कंद पुराणात म्हटल्याप्रमाणे या दिवशी केलेल्या स्नान आणि दान याला विशेष महत्त्व असतं आणि जप याचे फळ पटीने जास्त प्रमाणात आपल्याला मिळते त्रिपुरारी पौर्णिमेला मोक्षप्राप्तीची पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं हा दिवस शिवभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये काही आपल्याला प्रभावी उपाय आणि सेवा देखील करायचे असतात या दिवशी घरामध्ये विष्णू सहसनाम लक्ष्मी गायत्री मंत्र विष्णू गायत्री मंत्र ह्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण हे आवर्जून करावं घरामध्ये दे असलेल्या देवी लक्ष्मीच्या मूर्तीवरती अभिषेक आवर्जून करावा उंबरट्यावरती हळदीचं लेपन द्यावं त्याचबरोबर देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी भगवान विष्णूंना तुळशीपत्र आवर्जून अर्पण करावेत कारण भगवान विष्णू हे त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये देवी लक्ष्मीची सेवा होते आणि देवी लक्ष्मी या त्याच घरात राहतात ज्या ठिकाणी भगवान विष्णूंची सेवा होते त्यामुळे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून आपल्याला सेवा जी आहे तर ती करायची असते आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कशासाठी करायचा आहे बघा आपण खूप कष्ट करतो मेहनत करतो पण तरी आपल्या कष्टाचं मेहनतीचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नसेल घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल सतत तो अडचणी अडथळे आजारपण दुःख आणि संकटांमध्ये आपला सर्व पैसा जो आहे तर तो खर्च होऊन जात असेल अनेक दोश घराला मना मदे आपले अनेक प्रकारचे दोष हे आपल्या आपल्या घराला असेल मनामध्ये प्रकारच्या इच्छा असतात मग त्या इच्छा आपल्या धनप्राप्ती लक्ष्मीप्राप्ती कर्जमुक्ती संबंधीच्या असेल त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल तर अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत तर त्यासाठी तुम्हाला हा इच् जो उपाय आहे तर तो करायचा हा उपाय जर तुम्ही केला तर नक्की जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत त्या दूर होतील आपला एखादा छोटासा उद्योग व्यापार व्यवसाय आहे त्यामध्ये आपल्याला यश मिळत नसेल किंवा घरामध्ये पती पत्नी सतत भांडण कटकट वादविवाद क्लेश जे आहे तर ते तयार होत असेल घरामध्ये सुख शांती समृद्धी किंवा एकोपाहार राहिलेलाच नसेल अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत ना तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता फक्त एक नेहमी लक्षात ठेवायचं ज्या वेळेस आपण एखादा उपाय करतो किंवा एखादी सेवा करतो तर ती पूर्ण भक्तीने विश्वासाने आणि श्रद्धेने करणं हे तितकंच गरजेचं असतं मनामध्ये जर आपल्या आलं की मी हा उपाय करते किंवा सेवा करते तर त्याचं फळ हे मला मिळेल का कधी मिळेल केव्हा मिळेल कुठे मिळेल अशा जर आपल्या मनामध्ये किंतू परंतु आलं तर केलेल्या सेवेचं आणि केलेल्या उपायांचं फळ हे कधीच आपल्याला मिळत नाही त्यामुळे मनामध्ये एक पॉझिटिव्ह विचार ठेवून कोणताही उपाय करा बघा अर्थात कष्टाला पर्याय नसतो पण पर, कष्टासोबतच नशिबाची साथ असावी त्यासाठी आपल्याला हे सर्व उपाय किंवा ह्या सर्व सेवा असतात तर त्या करायच्या असतात तर आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघूया तर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये स्वास्तिक काढायचं आहे स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं कोणत्याही ज्या वेळेस शुभ कार्याची आपण सुरुवात करतो एखादी पूजा असेल त्याची सुरुवात करतो तर ती स्वास्तिकने करत असतो स्वास्तिक हे भगवान विष्णूंचं प्रतीक मानलं जातं आणि ज्या वेळेस आपल्या मुख्य दरवाज्यावरती स्वास्तिक असतं त्यावेळेस कधीच आपल्या घरामध्ये वाईट शक्ती जे आहे तर त्या प्रवेश करत नाही त्यामुळे आपल्याला हे स्वास्तिक जे आहे तर ते उद्या काढायचं आहे पौर्णिमा तिथे ती ही सर्वात महत्त्वाची तिथी असते आणि पौर्णिमेच्या दिवशी जर आपण स्वास्तिकचा हा उपाय केला तर गरिबी आणि दारिद्र्य नावालाही उरणार नाही शत्रू कायमचं संपेल आणि मुलांची प्रगती कोणीही थांबू शकणार नाही असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे तर हळदी कुंकू घ्यायचा आहे एक छान दिवा तयार करून घ्यायचा आहे फुलं घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपला मुख्य दरवाजा आहे तर तो व्यवस्थितपणे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा आहे मुख्य आपल्याला एक एक स्वास्तिक काढायचं आहे उंबरट्याच्या स्वास्तिक काढायचं एक स्वास्तिक काढायचं आहे कडेने ज्या दोन दोन रेषा असतात तर त्याही द्यायच्या मध्ये जे चार डॉट असतात तेही द्यायचे त्यानंतर दोन्ही स्वास्तिकला हळदी कुंकू अक्षधा अर्पण करायचे आहेत धूपदीप अगरबत्तीने फुलाने वगैरे ओवाळून घ्यायचं आहे आणि एक स्वास्तिक आपल्याला आपल्या किचनमध्ये काढायचं आहे तर अशा पद्धतीने आपल्याला हे तीन स्वास्तिक जे आहेत तर ते ह्या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी काढायचे आहे हे स्वास्तिक जर काढले तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व दारिद्र्य अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील पैशांच्या अडचणीसुद्धा आपल्या नष्ट होतील करून बघा नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते श्री स्वामी समर्थ